नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे आणि Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पुन्हा एकदा आज मी नव्याने तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तुम्हालाही आजचा व्हिडिओ नक्की आवडणार आहे. तुम्हाला माहीत आहे आपल्या चॅनलवरती काय चाललेलं आहे, तर चॅनलवरती आपल्या डिजिटल मार्केटिंगचा जो पार्ट आहे तो मी शिकवत आहे आणि ते डिजिटल मार्केटिंग कसं करायचं, डिजिटल मार्केटिंग जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं घेऊन जायचं, डिजिटल मार्केटिंगमुळे आपल्याला काय फायदा होतो आणि खरोखर डिजिटल मार्केटिंगचा रिझल्ट असतो का, तर मित्रांनो हो, डिजिटल मार्केटिंगचा रिझल्ट असतो, 100% त्याचा रिझल्ट असतो. तुम्ही Instagram Facebookला स्पॉन्सर ॲड करून खूप चांगल्या पद्धतीने मार्केटिंग करता येतं ते आपल्याला. तर आपल्याकडे तो कोर्स अवेलेबल आहे जे Instagram Facebookला स्पॉन्सर ॲड करणे, graphic designing, reel editing, video editing अशा पद्धतीने तुम्ही तुमचे कोर्स पूर्ण करून घर बसल्या पैसे कमवू शकता. तर त्याच्यासाठी काय आहे, आपल्याला जो डिजिटल मार्केटिंगचा कोर्स हा सगळ्यात प्रथम आपण तो केला पाहिजे, तेव्हाच आपल्याला कुठेतरी फायदा होतो. तर आता आपण ग्राफिकमध्ये तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर पहिला दिवस पहिला पार्टपासून तुम्ही ग्राफिक कंटिन्यू बघा. जवळजवळ 7-8 आपले पार्ट झालेले आहेत, तर त्या प्रत्येक पार्टवरती तुम्ही अभ्यास करा, तुम्हालाही फ्रीमध्ये ग्राफिक बनवायला नक्की येईल. कारण मी पूर्ण जो हे आहे ना, जो व्हिडिओचा जो भाग आहे जो ग्राफिक डिझायनिंगचा, तो खूप चांगल्या पद्धतीने मी त्याच्यावरती काही ना काही नवीन कॉम्बिनेशन घेऊन आलेले आहे आणि नवीन काहीतरी तुम्हाला शिकवलेलं आहे. त्याच्यामध्ये कलर कसा भरायचा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं घेऊन जायचं, त्याच्यामधून आपण लोकांना की कसं त्याच्यामध्ये लोकांना अट्रॅक्टिव्ह वाटेल, ते ग्राफिक कसं आवडेल. तर आता काय करायचं आहे आपल्याला, अजून आपलं ग्राफिक कंप्लीट नाही झालेलं, ग्राफिकचा खूप सारा पार्ट आपला बाकी आहे. तर मी रोज थोडं थोडं काही ना काही नवीन तुम्हाला शिकवत आहे आणि त्याच्यावरती तुम्हीही नवीन काही ना काही ट्राय करत आहात. तर आता काय करायचं आहे, आपण आपली जी मोबाईलची स्क्रीन आहे ना, ती स्क्रीन आता आपण ओपन करूया. मी आता माझी जी मोबाईलची स्क्रीन आहे ओपन केलेली आहे. तर आपण कॅनवावरती ग्राफिक शिकत आहोत. रोज आपल्याला ग्राफिक शिकायचं आहे तर कॅनवावरतीच आपल्याला ग्राफिक शिकायचं आहे, कारण नवीन लोकांसाठी पोस्टर डिझायनिंग करणं हे कॅनवावरती खूप सोपं आहे. तर आता मी स्क्रीन ओपन केलेली आहे. तर आता काय करूया आपण, आपल्या कॅनवा ॲप आपण ओपन करूया. कॅनवा ॲप ओपन केल्याच्या नंतर आत्तापर्यंत मी तुम्हाला खूप सारे व्हिडिओ सांगितलेले आहेत की ज्या पद्धतीने तुम्ही जर बॅकग्राऊंड रिमूव्ह करणे, गुगलवरून डाउनलोड करणे, त्याच्यामध्ये कलर भरणे, त्याच्यामध्ये आपल्याला अजून काय काय डिझायनिंग हव्या आहेत त्या करणे, तर अशाच पद्धतीने मी खूप सारे ग्राफिक्स तुम्हाला इकडे सांगितलेले आहेत आणि त्याच्यावरती तुम्ही सुद्धा मला चांगलाच रिस्पॉन्स दिलेला आहे. तर आता मी कॅनवावरती माझी स्क्रीन ओपन केली. तर स्क्रीन ओपन केल्याच्या नंतर बघा आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे फेसबुक पोस्ट, फेसबुक पोस्ट, तर त्याच्यामध्ये काय होतं, ती साईज आहे ना, ती साईज आपल्याला खूप फायद्याची होते, कारण परत आपल्याला चेंज करायला गरज पडत नाही. आणि त्या साईजचे ग्राफिक तुम्ही स्टेटसला ठेवले तरी चालतात, तुम्ही इंस्टाग्रामला टाकले तरी चालतात, प्लस तुम्ही व्हॉट्सअपलाही स्टेटस ठेवू शकता किंवा तुम्ही दुसऱ्यांनाही पाठवू शकता ते. तर अशा पद्धतीने त्याचा चांगला उपयोग होतो. तर आपण एखादा नवीन आता इंस्टाग्राम पोस्ट, तुम्ही म्हणता की नेहमी फेसबुक पोस्टच सांगता, तर आपण इंस्टाग्रामवरती एकदा ट्राय करूया. तर मी इंस्टाग्रामवरती पोस्ट सर्च केल्याच्या नंतर आपण इंस्टाग्राम ओपन, आपले ह्या पद्धतीने जी साईज आहे ती ओपन झालेली आहे. तर हे त्या लोकांचे फ्री ग्राफिक आहे. तर आता सध्या आपण फ्री ग्राफिकवरती काम करत नाही, आपण जो पाया आहे त्याचा तर त्याच्यावरती काम करत आहे, जे की आपल्याला कलर कॉम्बिनेशन कसं भरणे, बेसिक नॉलेज म्हणतात त्याला, की कलर कॉम्बिनेशन भरणे, नावं टाकणे, तर हे सगळं मी तुम्हाला त्याच्यामध्ये सांगत आहे. तर आता आपण काय करूया, क्रिएट ब्लँकवरती गेलेलो आहोत. तर ही इंस्टाग्राम पोस्ट आहे. तर ह्याच्यामध्ये ना तुम्ही त्याच पद्धतीने त्याला साईज करू शकता, त्याच पद्धतीने आपण आपल्याला त्याच्यावरती कलर कॉम्बिनेशन करू शकतो. तीच पद्धत आपल्याला वापरायची की एलिमेंट्स वापरायचे आहे, टॅग्स वापरायचे आहे, गॅलरी वापरायची आहे, किंवा आपल्याला इकडलं कुठलं ग्राफिक घ्यायचं आहे. आता सपोज जर हे लाईटवालं ग्राफिक ऑलरेडी रेडी आहे तर हे ग्राफिक मी घेतलेलं आहे. पण आता त्या लोकांचं आता हे ग्राफिक ठीक आहे, चांगलं आहे, ते आवडलेलं आहे, पण त्या लोकांची जी लाईट आहे किंवा जे खाली जे नाव आहे तर ती आपल्याला नको आहे ना, मग आपण त्याच्यावरती क्लिक करून आपण ते डिलीट करू शकतो अशा पद्धतीने. तर मी आता त्यांच्या वेबसाईटपासून सगळं मी डिलीट केलं. तर तुम्ही बघा आता अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण जो आपल्याला हवं तसं ना ग्राफिक इकडे आपल्याला रेडी आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, याच्यावरती टॅग्समध्ये जायचं आहे. आता टॅग्समध्ये गेल्याच्या नंतर काय करायचं आहे, ॲड हेडिंग घ्यायची. तर तुम्ही बघा, मी तुम्हाला सांगते, मी ॲड हेडिंग घेतली, पण तुम्हाला जे वाटेल ना ते तुम्ही इकडून नाव सिलेक्ट करून तुम्ही घ्या, तुम्हाला जसं आवडेल तसं. ह्याच्यावरती काही असं नाही आहे की हेच तुम्ही घेतलं पाहिजे, तेच तुम्ही घेतलं पाहिजे. तर तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसार करा, तुम्ही तुमच्या तुम्हाला जसं वाटेल ना तसं तुम्ही त्याच्यावरती नाव टाका. तर मी डिजिटल मार्केटिंगचं नाव टाकते, मी डिजिटल मार्केटिंग, ठीक आहे. तर डिजिटल मार्केटिंगचं नाव टाकल्याच्या नंतर आपण काय करूया, याला लाईट खालीच ठेवूया, थोडासा फोकस खाली ठेवूया, म्हणजे काय होईल की आपल्याला त्याचा फायदा होईल. आणि असंच काहीतरी आपल्याला त्याच्यामधून वेगळं म्हणजे लोकांना कुठेतरी दिसलं पाहिजे की आपण काय करत आहोत, लोकांपर्यंत काय घेऊन जात आहोत आणि खरोखर आपण बिझनेस करत आहोत का, त्याच्यामधून आपल्याला नक्की प्रॉफिट होतंय का, तर हे सगळं आपल्याला करायचं आहे. त्याच्यामुळे आपण याच्या बाबतीत सगळ्यात पुढे राहायचं आहे. तर मी डिजिटल मार्केटिंगवरती क्लिक केलं, तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, कलर चेंज कसा असतो ना ते बघायचं आहे.
की आपण अजून कलर जर चेंज केले तर काय होईल, कशा पद्धतीने ते जाईल किंवा अजून त्याचं काय आपल्याला त्याचं वेगळं हे मिळेल का, किंवा चेंजेस केल्याच्या नंतर अजून काय ते अट्रॅक्टिव्ह वाटेल का, तर ह्या पद्धतीने आपण त्याचे चेंजेस करायचे आहे. तर ठीक आहे, हे आपल्याला लाईटच्या बलाखाली नाव येत आहे आणि हे बिलकुल चांगलं वाटत नाही. मग आपण काय करायचं दिलं तर नाही नाही बरं का, तसं बिलकुल होणार नाही. आपण काय करायचं, त्याला या डिजिटल मार्केटिंगवरती क्लिक करून आपण त्याला वरती घेऊन यायचं आहे. तर वरती घेऊन आल्याच्या नंतर परत त्याची साईज वाढवायची आहे की आपल्याला कोणत्या साईजचं ते ग्राफिक पाहिजे. तर साईज वाढवल्याच्या नंतर त्याचा कलरही आपल्याला परत एकदा चेंज करायचा आहे. तर ब्लॅकवरती नेहमी व्हाईट कलर हा खूपच छान वाटतो आणि तो म्हणजे अगदी अट्रॅक्टिव्ह दिसत असतो आणि कुठेतरी त्याच्यामधून चांगला आपल्याला फायदा होत असतो. तर मग आता आपण काय करायचं की इंस्टाग्रामची जी जी आपली साईज आहे ना, तर इंस्टाग्रामच्या या साईजवरती आपण अशा पद्धतीने आपल्याला जसं हवं तसं आपण डिझायनिंग करूया. परत तुम्ही गॅलरीमधून त्याच्यामध्ये फोटो टाकू शकता. एलिमेंट्समधून अजून काय आपल्याला डिजिटल मार्केटिंग रिलेटेड भेटतं का आपण बघूया. डिजिटल नाव टाकून डिजिटल मार्केटिंग आलेलं आहे, तर डिजिटल मार्केटिंगवरती क्लिक करूया. अजून आपल्याला वेगळे काही ग्राफिक मिळत आहेत का, तर वा, खूप सगळे ग्राफिक आपल्याला इकडे मिळालेले आहे. तर आपल्याला या सी वरती क्लिक करून आपण ओपन करूया की आपल्याला प्रोवाले तर मी ऑलरेडी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला ते घ्यायचं नाही आहे, जे अनप्रोवाला आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही बघू शकता की डिजिटल मार्केटिंग, डिजिटल मार्केटिंग, खूप सारं डिजिटल मार्केटिंगचे इकडे व्हिडिओ आहेत व आवडलेले आहेत, खूप छान आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ते घ्यायचे आहेत. तर बघा आता ही प्रोवाला आहे, चुकून ते प्रोवाल्यावरती क्लिक झाल्याच्या नंतर ते काय म्हणतंय, वॉटरमार्क त्यांचा आलेला आहे. तर हे आपण त्याला आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये घेऊ शकत नाही, म्हणून याला आपण डिलीट करूया. ठीक आहे, तर आपण अजून शोधूया. तिकडे फ्रीवाला भरपूर ग्राफिक आहे, तर फ्रीवाल्यामध्ये आपण परत एकदा जाऊया. फ्रीवाल्यामध्ये गेल्याच्या नंतर अजून काय आपल्याला अनप्रोवाला वाटत आहे का, तर अनप्रोवाला अजून काय आपण घेऊया. ठीक आहे, तर हे मी घेतलेलं आहे. तर आता याला काय करायचं आहे, अशा प्रकारे स्क्रीन स्क्रॉल करून आपण ह्या लाईट खाली आणायचं आहे. आता बघा हे जे ग्राफिक आहे आणि ह्या लाईटच्या खाली टाकलेलं आहे, तर किती छान वाटत आहे, कारण हे दिसतं आहे उठून. जी बाहुली आहे जी आहे ती खूप म्हणजे खूपच तिकडे पोस्टर त्याचं छान वाटत आहे आणि ते उठून दिसत आहे. कुठेतरी लोकांनी बघितल्या बघितल्या हा छान आहे बरं का, हे काहीतरी आहे आणि याच्यावरती आपण क्लिक केलं पाहिजे, यांच्याकडे गेलं पाहिजे. ठीक आहे, तर आता काय करूया आपण, खाली आपल्याला जर आपल्याला काही अजून नावं टाकायचे असेल आणि अजून काही डिजिटल मार्केटिंग रिलेटेड आपल्याला घ्यायचं असेल तर आपण इकडून घेऊ शकता. म्हणजे त्याच्यामधून अजून काय आपल्याला आपण अजून एक त्याच्यातून ग्राफिक घेतलेला आहे तर त्याच्यावरती आपण परत एकदा क्लिक करूया आणि त्याच्यावरती क्लिक करून अशा पद्धतीने परत याला इकडे स्मॉल स्मॉल ह्याच्यात आणून सोडलेला आहे. तर आपण याला स्मॉल ह्याच्यात टाकूया. हे जो फोटो आहे हा थोडासा इकडे घ्यायचा आहे, हा परत आपल्याला इकडून अशा पद्धतीने वाढवत जायचा आहे आणि वाढवत गेल्याच्या नंतर जर आपण तिकडे क्लिक केल्याच्या नंतर काय करायचं की खाली जागा आपल्याला ठेवली पाहिजे, कारण आपल्याला खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे, आपली ह्याची लिंक असेल, वेबसाईटची लिंक असेल, आपण वेबसाईटची लिंकही आपण शेअर करू शकतो किंवा अजून आपल्या अजून काही असतील, काही प्रोडक्टची नावं असतील ते आपण इकडे शेअर करू शकतो. तर आता मी परत एलिमेंट्समध्ये जाते आणि मी बॅक करते, हे मला नको आहे. तर मी काय करते की परत बॉक्सवरती जाऊया आपण. तर बॉक्सवरती गेल्याच्या नंतर आपण इकडे एखादा बॉक्स घ्यायचा आणि हा बॉक्स घेऊन काय करायचं की इकडे खाली त्याला आणून सोडायचा. ह्या बॉक्सवरती क्लिक केलं मी, ह्या बॉक्सवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने याला इकडे स्क्रॉल करत जायचं. आता बघा ह्याच्यावरती आपण क्लिक केलं तर याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर जो कलर आहे ब्ल्यूवाला कलर ओपन झालेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला जर कसं वाटेल तसं तुम्ही कलर याच्यामध्ये चेंज करू शकता की तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये अजून कलर आपल्याला भरावंसं वाटत असेल तर तुम्ही भरू शकता. तर हा येलो कलरही छान वाटत आहे, तर येलो कलर तुम्ही टाकून तिकडे आपण हे करू शकतो, म्हणजे आपला मोबाईल नंबर वगैरे टाका. एलिमेंट्समध्ये परत जा, मी तुम्हाला का पहिल्या दिवसाचे जे म्हणजे 2 दिवसापूर्वीचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपल्याला डिझायनिंग शिकवलेले आहे. तर सी ऑलवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला एखादी डिझायनिंग बनवायची असेल तर ती डिझायनिंग आपल्याला इकडे बनवता येते. जर तुम्हाला ऑफर टाकायची असेल 50% डिस्काउंट ऑफर, आता तुमचा काहीतरी बिझनेस आहे, मग आपल्याला ते स्टारवरती क्लिक करून काय करायचं आहे, इकडे आणून त्याला एका कुठल्या तरी कोपऱ्यात ठेवायचं आहे आणि कोपऱ्यात ठेवून परत त्याचाही आपल्याला वाटत असेल कलर चेंज करावा, कलर चांगला आला पाहिजे, तर त्याचाही आपण कलर चेंज करू शकतो. तर बघा त्याचाही आपण कलर केलेला आहे. टॅक्समध्ये गेलो, टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर ॲड हेडिंगवरती क्लिक केलं. ॲड हेडिंगवरती क्लिक केल्याच्या नंतर काय करायचं आहे की डिस्काउंट ऑफर, मग 50% डिस्काउंट ऑफर आपण टाकूया की जेणेकरून काय होईल की लोक आपल्याकडे जास्त येतील. 50% डिस्काउंट ऑफर टाकल्याच्या नंतर मग 50% डिस्काउंट ऑफर टाकली इकडे.
तर त्यांनी काय होईल माहिती आहे का, आपल्यालाही आपल्याला त्याचा फायदा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याकडे त्याच्यामधून जास्तीत जास्त लोक आपल्याकडे येतील आणि जेवढा आपण ग्राफिक चेंज करू ना, जेवढं चांगलं बनवू ना अट्रॅक्टिव्ह, तेवढा आपल्याला फायदा होतो. तर याला मी स्मॉल करून घेतलेला आहे. तर आता काय करायचं आहे की हा सर्कल झाला कमी आणि 50% आपली ऑफर झाली जास्त, मग आपण त्याला स्मॉल करून बरोबर त्या सर्कलवरती आणून टाकले. तर बघा आत्ता किती छान वाटत आहे आपलं ग्राफिक. आता इकडे आपण खालती मोबाईल नंबरही टाकला, 50% डिस्काउंट ऑफरही टाकली, डिजिटल मार्केटिंग टाकलं. आता वरती जागा आहे, तुम्हाला अजून काय टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. एनिवेज तुम्हाला असं वाटत असेल की हेही छान वाटत आहे तर तुम्ही असंही त्याच्यामध्ये ठेवू शकता, ते असंही चांगलं वाटतं. तर मित्रांनो बघा आता हे आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर आपल्याला डाउनलोड करण्यासाठी खालती जाणार एक बाण, वरती जाणार एक बाण, याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमचंही पाठांतर झालेलं आहे डाउनलोड कसं करायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे ग्राफिक डाउनलोड करायचं आहे. तर आता हे आपण काय करायचं, डाउनलोड केल्याच्या नंतर ते जातं आपल्या व्हॉट्सअपला आणि व्हॉट्सअपला गेल्याच्या नंतर तो आपल्या नंबरवरती त्याला सेंड करायचं, जेणेकरून आपल्याला ते कामाला येईल. तर मित्रांनो अशाच पद्धतीने वेगवेगळ्या साईजचे जे इंस्टाग्राम पोस्ट म्हणा, फेसबुक पोस्ट म्हणा, यूट्यूब पोस्ट म्हणा, तर अशा वेगवेगळ्या कलरचे व्हिडिओ आपल्याला बनवता येतात. फ्रेम कशी टाकायची आहे आपल्याला, त्याच्यावरती कलर ऑलरेडी ग्राफिक कसं घ्यायचं, त्याच्यावर कलर कसं चेंज करायचं, जेव्हा आपण बनवलेल्या नवीन ग्राफिकवरती आपण डिझायनिंग कशी टाकायची, तर ह्या सगळ्या गोष्टी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकवत आलेली आहे. आणि इथून पुढे आपल्याला जो पार्ट राहिलेला आहे तोही आपल्याला लवकर कंप्लीट करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कुठंतरी त्याच्यामधून काही ना काहीतरी चांगला फायदा होईल. तर मित्रांनो तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर चला भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.